स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गायींचा बाजार पाहिल्यानंतर आता आपण सांगोला येथील म्हशींचा बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची तारीख आहे 6 एप्रिल 2025. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हो, नमस्कार काका.
बघ की, खाली बसून बघ काय बघायचं.
दाताला कशी आहे म्हैस? काय किंमत सांगताय रेडी?
1.35.
1.35. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं?
1.20.
1.20. मोबाईल नंबर सांगा.
9823.
9823.
78.
78.
22.
22.
74.
74. गाव कोणतं?
लाटवडे.
लाकवडे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. चालतं, ठीक आहे.
ह्या दोन्ही.
तर तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर शेतकरी आहेत. दुसरे आता म्हैस कवर करू. पाहू शकता, गावावर म्हैस आहे, परंतु खाली कासाला वगैरे सड लहान मोठे आहेत. तर किंमत वगैरे आपण हिची जाणून घेऊ. कधी वेली? 8 दिवस. दूध किती भरतंय चालू? दूध किती आहे चालू? 5-6 लिटर दिवसाचं, 3-3.5 एका टायमिंग दिवसाचं. काय किंमत सांगता? 1.10. द्यायचं घ्यायचं काय? कमी जास्त. मोबाईल नंबर आपला? 7796031918. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी. गाव कोणतं आपलं? मिरज. नाव काय आपलं? तस्लीम. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, म्हैस सडात वगैरे आणतात ठेप्याला. बास का. काय किंमत सांगता म्हशी? 65,000. द्यायचं घ्यायचं काय? 60 पर्यंत. मोबाईल नंबर सांग. 9766746415. गाव कोणतं आपलं? बावडा. नाव काय आपलं? मधु शिंदे, बावडा, तर तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. 65 किंमत सांगताय, 60ला द्यायची. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता ही म्हैस. किती दिवस टायमिंग आहे? शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी आहे. किती दिवस टायमिंग आहे म्हशीला? 10 दिवस. किती लिटर पिले मागच्या वेळेला? 3.5-4 एका टायमिंगला. किंमत काय सांगता? 55,000. द्यायचं घ्यायचं काय? काय आम्ही म्हणतोय 40,000. कितीला होईल मग?
51. मोबाईल नंबर सांगा आपला. 9163.
9763.
9763. 27. 9995. गाव कोणतं आपलं? महूदचं आहेत का? बरं, चालतंय, ठीक आहे. जाऊ दे, बांधा. तर पाहू शकता, या म्हशीची किंमत वेत जाणून घेणार आहोत. कधी वेलेले?
8 दिवस झालो.
8 दिवस. दूध किती भरतंय चालू?
दूध 8 लिटर आहे हो.
8 लिटर. काय किंमत सांगता?
त्याला होय सर.
किंमत?
70,000 सांगितले.
70,000. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं काय मागा.
काय 55?
नाही नाही.
मग कितीला?
एक 2,000 कमी करू.
2,000 कमी करू. मोबाईल नंबर सांगा आपला.
9766.
9766.
43.
43.
0161.
0161. गाव कोणतं आपलं?
करजगी.
करजगे, तालुका?
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. चालतं. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हा.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, ठेप्याला वगैरे पण चांगले. तर ही पण त्याच मालकाचे आहे मित्रांनो, एकाच मालकाचे. तर हिची 65,000 रुपये किंमत सांगली आहे. ही पण समोर समोर कमी जास्त नक्की होते. ही आणि ही म्हैस, या दोन्ही म्हशी एकाच मालकाच्या आहेत. कधी वेलेली?
21 सांगतो.
द्यायचं घ्यायचं काय?
बोल की.
फायनल फायनल किती होईल? 90ला द्यायची. दूध किती आहे चालूला?
काल रात्री आले.
रात्री वेले. जार वगैरे पडला का सगळा? मोबाईल नंबर सांगा आपण.
6360.
6360.
5777.
5777.
03.
03. गाव कोणतं आपलं?
माझं गाव हुपरी.
हुपरी, कर्नाटकचं.
कोल्हापूर जिल्हा, हातकणंगले तालुका.
हातकणंगले. चालतंय, ठीक आहे. कोल्हापूरचे आहेत. 90,000 म्हणतायत फायनल. वासराला काय झालंय? दोरी बांधले?
नाळू बांधले.
नाव बांधले. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पडा. पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हैस. ज्यांना दूध खाण्यासाठी घरी पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही म्हैस. किती वेत आहे? तिसऱ्यांदा. किती पिते वेल्यानंतर? तीन तीन. काय किंमत सांगता?
किंमत 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय 40,000ला? 40ला.
55.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल ध्यानात नाही माझ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगले आहे, साडात वगैरे अंतर. होय, काय किंमत सांगता याची किंमत? 31. द्यायचं घ्यायचं काय होईल? किती लिटर पिलेले? मोबाईल नंबर सांगा. 9096677737.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कवठे महांकाळचे व्यापारी आहेत. तर याचबरोबर मित्रांनो, आजचा सांगोला म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.